माननीय आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे साहेब, सोलापूर महानगरपालिका यांच्याकडे सविनय सादर. एक मे कामगार दिनाचे औचित्य साधून सोमप्पा कर्मचाऱ्यांच्या मागण्या संदर्भात निवेदन पत्र सादर करण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेमध्ये आज तागायत दिनांक सहा चार एकोणीसशे पंच्याण्णव नंतरचे दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी सेवक कार्यरत असून आज तागायत त्यांना सेवेत कायम केले गेले नाही. सोमपाने दिनांक सव्वीस दोन दोन हजार दहा मनपा ठराव क्रमांक दोनशे तीन महापौर व सर्व लोकप्रतिनिधी यांनी या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा ठराव पास केला असून या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याची मान्यता मिळाली होती. तसेच दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंधरा रोजी सोलापूर महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त काळम पाटील साहेब व सहाय्यक आयुक्त दगडे पाटील मॅडम यांच्या आदेशाने दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या मूळ रेकॉर्ड तपासून या कर्मचाऱ्यांच्या मूळ तारखा निश्चित केल्या आहेत. तसेच सोमपाने या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासंदर्भात दिनांक दोन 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 हजार सोळा साली स्पष्ट सुधारित आदेश दिलेले आहेत. असे असताना सुद्धा या कर्मचाऱ्यांची सोमप्पा प्रशासन वारंवार माहिती मागितली जात असून या कर्मचाऱ्यांवर एक प्रकारे अन्याय केला जात आहे. इकडे मात्र सन दोन हजार सोळा साली मानधनवर सेवेत लागणारे तेवीस जी ए इंजिनियर यांना सेवेत कायम केले जाते. तसेच विधान सल्लागार तसेच माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार याच यादीतले मलेरिया विभागातील चौदा क्षत्रिय कार्यकर्ता यांना सुद्धा सोमप्पा प्रशासन सेवेत कायम करून घेते. परंतु सोलापूर महानगरपालिकेमध्ये गेली पंचवीस ते तीस वर्षापासून हे बदली रोजंदारी कर्मचारी तटपुंजा पगारावर घाणीचे काम करतात. सोलापूर शहर स्वच्छ ठेवण्याचे प्रामाणिकपणे काम करतात. अशा दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना न्याय दिला जात नाही. माननीय तत्कालीन आयुक्त अविनाश ढाकणे साहेब, पी शिवशंकर साहेब यांनी सर्व कर्मचाऱ्यांची माहिती घेऊन अंतिम यादी प्रसिद्ध केली आहे. याच यादीनुसार कर्मचाऱ्यांच्या मूळ नियुक्त्या यादीमध्ये स्पष्ट केल्या आहेत. तरी माननीय आयुक्त साहेब, दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस आपण काढलेल्या परिपत्रकानुसार पगार बिल, हजेरी मस्टर हे प्रभाग कार्यालयाकडील अधिकाऱ्यांची जबाबदारी असताना त्यांनी ती जपून ठेवली नाहीत. काही कागदपत्र ऑफिस कार्यालयाची अदलाबदल केल्याने घाळ झाल्याचे निदर्शनास येत असून या बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना हजेरी मस्टर व पगार बिल मिळवणे जिगरीचे झाले आहे. सोमप्पा तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर यांनी अंतिम स्वरूपाची यादी प्रसिद्ध केल्याच्या तारखा निश्चित धरून या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा दुरुस्ती प्रस्ताव एक मे कामगार दिनाचे औचित्य साधून शासनाकडे मंजुरीसाठी पाठवावा.